Guys, good morning. बरेच दिवसांनी आज व्हिडिओ बनवते, कारण माझ्या मोबाईलचं स्टोरेजच फुल आहे. स्टोरेज स्टोरेज फुल असल्यावर कसा व्हिडिओ बनव? माझा मोबाईल आहे जुना, नवीन घ्यायचा आहे. मला सजेस्ट करा कस कोणता घेऊ. ओके. आणि म्हणून मी व्हिडिओ नव्हते बनवत. जरा थोडा व्हिडिओ झाला बनवला, पाच मिनिट दोन मिनिट फुल स्टोरेज फुल स्टोरेज काय झालं काय माहिती. म्हणून मला नवीन फोन घ्यायचा, तुम्ही मला सजेस्ट करा कुठला फोन घेऊ चांगला असं. आणि माझ्या भावाने माझ्यासाठी एक गिफ्ट घेतले. आता ते गिफ्ट मी गावाला जाणार आहे तेव्हा ते मला मिळेल. आम्ही उद्या गावाला जाणार आहे, माझ्या आजोबांचं वर्ष श्राद्ध आहे, तिकडे आम्ही जाणार आहे. मग तिकडे माझा भाऊ पण येणार आहे, ते माझं गिफ्ट घेऊन. आता बघायला मी एक्सायटेड आहे काय गिफ्ट आहे. तो म्हटलं की तू व्हिडिओजही बनवते त्याच्याबद्दल, पण आता काय आहे ते मला प्रश्न पडला. मला सांगत नाही, माझी मम्मी पण म्हणते सांगणार नाही तुला. बघू आता, सरप्राईज आहे बघू. आणि एवढे दिवस बनवला नाही खरं तर मी, मला बरंच नव्हतं वाटत, बरं नव्हतं वाटत म्हणजे नॉर्मल होतं, एवढं काय हे नाही. त्यामुळे मी काय व्हिडिओजच बनवले नाही. आणि शॉर्ट्स बनवत होते, त्याच्यात पण ह्याचे पप्पा बोलायला लागले की आता बस बस झाले तुझे व्हिडिओ बनवायचे, बस झाले. मी म्हटलं काय बस, आता थोडंसं मचमच झाली, पण काय नाही. ते बोलले की ठीक आहे तुला बनवायचे तर बनव. म्हणून मी <laughs> खरं तर आज व्हिडिओ बनवते, नाही तर मी म्हटलेलं जाऊ दे, माणसाला नाही आवडत तर नाहीच आवडत, मग काय करायचं, त्याच्या अगेन्स्ट तर नाही जाऊ शकत. म्हणून बघू आता, आज आज तर नाही पॉसिबल शॉर्ट्स बनवायला. आता गावावरून आल्याशिवाय तर मला जमणारच नाही. गावाला गेल्यावर मी टाकेन व्हिडिओ, ठीक आहे. तिकडे गेल्यावर मस्त मज्जाही करायची. अंशूला त्याच्या भावाची आठवण, त्या भावाची तिला मुलगा आहे लहान, त्याच्याच वयाचा आहे, तर त्याची आठवण येते. मम्मी वीरकडे जायचे, मम्मी वीरकडे जायचे. खूप त्याला त्याला फोन केला ना तर तो म्हणतो वीर दादा तू कधी येणार, वीर दादा तू कधी येणार, असं चालू असतं त्याचं. त्यामुळे आम्ही गावाला जाणार, मज्जा करणार आणि रिटर्न येणार. मी माझ्या आजोळा जाणार भरपूर दिवस. दसऱ्याला गेले होते, आता परत जाणार. आणि आणि त्या दिवशी, कोणत्या दिवशी मी सारखं आज सकाळी नेहमीप्रमाणे पाच वाजता उठून मी टिफिन बनवला. टिफिन बनवला, ह्याचे पप्पा गेले कामाला आणि त्याचे पप्पा कामाला गेल्यावर मी जे झोपली ती अंशूचं स्कूल नऊ वाजता असतं. मग नऊ वाजता स्कूल असतं, मी उठले किती वाजता? साडेआठ वाजता उठले. आणि तो मम्मी मी आंघोळ नाही करणार, मम्मी आंघोळ नाही करणार. आंघोळ का नाही करणार? तर तो म्हणतो की नाही मी आज आंघोळ करायचं. मला हेअर ठीक. मग त्याला बिना आंघोळीचं घालवला. तर स्कूलवरून आलं त्याला हेअर कट करवते आणि मग त्याला आंघोळ घालते, हाय की नाही. आंघोळ करून गेल्यावर परत आंघोळ घालावी लागेल, त्यापेक्षा मी म्हटलं जाऊ दे. मग तो असं नाटक करतो की मम्मी मी स्कूललाच नाही जाणार का, तर होमवर्क नाही केला म्हणून. मी काल त्याला म्हणत होते अंशू होमवर्क कर, होमवर्क कर. जर होमवर्क नाही झाला तर टीचर मला बोलते की तुम्ही होमवर्क नाही घेतला, घेतला नाही, घेतला नाही म्हणून. तर आता होमवर्क तर खरंच केलं नाही, तर वन पेज बाकी आहे फक्त. पण आता डेमो आहे त्याचा स्कूलमध्ये, काय करेल तो डेमोला, असं पण प्रश्न. जातच नव्हता, जातच नव्हता, बिना आंघोळीच घालवलाय, काय खाल्लं सुद्धा नाही, तसंच पळालाय. बोलतो की मी जेवणार नाही, मी जेवणार नाही, मला आंघोळ जर तू घातली तर मी खाणार नाही, खाणार नाही. त्याच्यातच टाइम झाला. तर मी त्याला आंघोळ तर घातली नाही, त्याला खायला सुद्धा दिले नाही, तसंच पळवलं. म्हटलं जा, आल्यावर खायला देते. टिफिनला टिफिनला भाजी पण नाही नेली, मी टमाट्याची चटणी केली होती सकाळी, भाजी नाही घेऊन गेली. तर म्हणतो की मला भाजी तिखट भाजी, मग त्याला साखर दिली आणि चपाती दिली. असं तो गेलाय स्कूलला. आता आल्यावर हेअरकट हे करवते मस्त आणि मग आंघोळ हे घालते, फ्रेश वाटेल त्याला, हो का नाही. Bye bye guys, bye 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 bye.